गव्हाच्या पिठापासून छान कुरकुरीत नाश्ता करूया. त्यासाठी आधी मुंगाची डाळ 5 ते 6 तास भिजू घालून ती मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. 1 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये मीठ, जिरं आणि थोडं कडकडतं तेल घालून हे सगळं मिश्रण छान भिजून घ्यायचं. आता ही गव्हाच्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे सगळं भिजून घ्यायचं. आता हे जे गव्हाचं पीठ आहे हे छान आता भिजवलं गेलं, याचा गोळा तयार करायचा आहे. आता हा गोळा तयार झालेला आहे, तो आता छान बाजूला ठेवून द्यायचा. त्यानंतर एक कढईमध्ये मोहरी, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरचीची पेस्ट हे छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर धने जिरा सोप पावडर हे मिक्स करून 3 टेबलस्पून बेसन ते पण छान मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर तिखट, हळद, आमचूर पावडर 1 चमच आणि 1 चमच चवीपुरतं मीठ घालून हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मुगाची डाळ घालून हे छान मिक्स करून मोकळे होऊ द्यायचं. बघू शकता छान मोकळे झालेले आहे ही मुगाची डाळ. त्याचे गोळे करून घ्यायचे, गव्हाच्या पिठाची पाती करून घ्यायची आणि त्यामध्ये तो गोळा घालून त्याची एक kachori तयार करायची. आणि ह्या कचोऱ्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. त्या तेलामध्ये सोडून मंद आचेवर थोडा वेळ फुलू द्यायचं. त्यानंतर आच मोठी करायची. तर ही kachori गव्हाच्या पिठापासून कुरकुरीत तयार झालेली आहे.